येणारी दिवाळी पहाट केशवराव भोसले नाट्यगृहात साजरी करूया, आमदार राजेश क्षीरसागर यांचं प्रतिपादन. कोल्हापूर लोकराजा राजर्षी शाहूंच्या कलाप्रेमाचं प्रतीक असणारे संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह आगीच्या महासंकटानंतर पुन्हा एकदा त्याच पूर्वीप्रमाणे उभं राहील यासाठी तमाम रंगकर्मींच्या आणि लोकांच्या भावना लक्षात घेऊन शासन युद्धपातळीवर कार्यरत आहे. त्यामुळे येणारी दिवाळी पहाट या सांस्कृतिक कार्यक्रमानं नाट्यगृहात सादर करू असं अभिवचन शिवसेना नेते आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिलं. केशवराव नाट्यगृहात सुरुवातीला पुनर्बांधणीच्या कार्यक्रमाची त्यांनी पाहणी करून सूचनाही केल्या. यावेळी कोल्हापूरच्या नाट्यकर्मी तर्फे पुनर्बांधणीसाठी अगदी अल्पावधीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आग्रहाने पाठपुरावा करून निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार राजेश क्षीरसागर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महानगरपालिका गटनेते सत्यजित उर्फ नाना कदम, नगर नगरसेवक आदिल फरास यांच्यासह विविध रंगकर्मी उपस्थित होते. प्रारंभी प्रसाद जमदग्नी यांनी सर्वांचं स्वागत करताना एक पालक या नात्यानं आमदार क्षीरसागर यांनी अल्पावधीतच या कामाला गती देण्यासाठी व्यक्तिगत लक्ष घातलंय आणि हे नाट्यगृह पूर्ण सप्रेम यामध्ये पालक या नात्यानं सक्रिय राहतील याबद्दल तमाम रंगकर्मीच्या वतीनं कृतज्ञ म्हणून आम्ही त्यांचा हा औपचारिक सत्कार करत असल्याचं सांगितलं. यावेळी राजप्रसाद धर्माधिकारी यांनीही मनोगत व्यक्त केलं. सत्काराला उत्तर देताना आमदार राजेश क्षीरसागर यांनी केशवराव भोसले नाट्यगृहाची दुर्घटना घडल्यानंतर एका आठवड्यातच घोषित केलेल्या निधीपैकी पंचवीस कोटीचा निधी तात्काळ वर्ग करून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी समाजाशी आपली असलेली समरसता आणि बांधिलकी कृतिशीलपणे व्यक्त केली. केशवराव भोसले नाट्यगृह हे पुन्हा एकदा पूर्ण क्षमतेनं आणि पूर्वी असेल त्याप्रमाणेच उभे राहील यासाठी आपण कटिबद्ध असून सर्व नाट्यकर्मींनी यासाठी नियमित लक्ष देऊन वेळोवेळी सूचनाही कराव्यात असंही सांगितलं. सर्वांचे आभार धनंजय पाटील यांनी मानले. या औपचारिक सत्कार सोहळ्याच्या वेळी पद्माकर कापसे, सुनील घोरपडे, कला शिक्षक सागर बगाडे, नितीन सोनटक्के, गायक दिनेश माळी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित.